सध्या सगळीकडे एशिया कपची चर्चा सुरू आहे. भारत पाकिस्तानमध्ये सामना पार पडला. हा मुळात तो व्हायला हवा होता की नाही हा वेगळा मुद्दा आहे, पण त्यात होता नेहमीचाच थरार, नेहमीचाच ड्रामा. आणि अशातच यावेळी मॅच नंतरचा एक वेगळाच वाद पेटलाय. इंडियन टीमनं पाकिस्तानसोबत हात मिळवण्यास नकार दिला आणि त्यानंतर पाकिस्तानने सुरू केला वेगळाच ड्रामा. नक्की काय काय झालं आणि शेवटी काय उपाय निघाला हेच आपण आजच्या या व्हिडिओमधून पाहणार आहोत. 14 सप्टेंबरला इंडिया विरुद्ध पाकिस्तान सामना पार पडला आणि यात आपल्या टीमनं त्यांना सहज लोळवलं. पण मॅच संपल्यानंतर भारतीय संघानं आपल्या ड्रेसिंग रूमचा दरवाजा बंद करत पाकिस्तानी प्लेयर्ससोबत हँडशेक न करण्याचा निर्णय घेतला. निर्णय होता भारतीय संघाचा, पण आता पाकिस्तानने टार्गेट तिसऱ्याच व्यक्तीला केलंय आणि ती व्यक्ती म्हणजे ICCचे नामांकित मॅच रेफरी अँडी पायक्रॉफ्ट. खरं तर या सगळ्याची सुरुवात टॉसपासूनच झाली होती, ज्यावेळी कॅप्टन सूर्यानं पाकिस्तानच्या कॅप्टनसोबत हात मिळवण्यास नकार दिला आणि यामुळे पाकिस्तान भडकलं. PCBने थेट ICCला पत्र लिहिलं, हा काय प्रकार आहे, आमच्या कॅप्टनचा अपमान झालाय, मॅच रेफरी अँडी पायक्रॉफ्टला आमच्या पुढच्या सामन्यातून हटवा. इथेच खरा ड्रामा सुरू झाला. ICCनं प्रतिक्रिया देताना मात्र पाकिस्तानची ही मागणी सरळ नाकारली. का हटवायचं आम्ही त्यांना? आमच्या रेफरीवर आम्हाला पूर्ण विश्वास आहे. यानंतर पाकिस्तान आणि त्यांचे क्रिकेट बोर्ड अजूनच संतापलं. त्यांनी तर धमकीच दिली, जर पायक्रॉफ्ट आमच्या सामन्यात रेफरी राहिले तर आम्ही पुढचा UAE विरुद्धचा सामना खेळणारच नाही, म्हणजे बॉयकॉट करणार. ते तसं करायला तयारही झाले. UAEची टीम मैदानावर हजर, पाकिस्तानची टीम अजूनही हॉटेलमध्येच. सगळ्यांना वाटत होतं आजची मॅच काही होत नसते. एवढ्यातच एक बातमी बाहेर आली की अँडी पायक्रॉफ्ट यांनी पाकिस्तान कॅप्टन सलमान अली आघा आणि टीम मॅनेजरची माफी मागितली आहे. PCBने तर थेट अशी घोषणाच करून टाकली. PCBने स्टेटमेंट काढलं, होय, पायक्रॉफ्ट यांनी हा प्रकार मिसकम्युनिकेशनमुळे झाला असं सांगितलं आणि माफी मागितली. पण खरी गोष्ट इथेच ट्विस्ट घेते. ICCने लगेच स्पष्ट केलं, हो, पायक्रॉफ्ट यांनी माफी मागितली आहे, पण ती फक्त गैरसमजुतीसाठी. त्यांनी काहीही चूक केलेली नव्हती. कसल्याही कोड ऑफ कंडक्टचा भंग त्यांनी केलेला नाही. आमच्या चौकशीत ते not guilty आहेत. म्हणजेच काय, PCBला हवी होती मोठी कारवाई, तेही रेफरीची काहीही चूक नसताना. आणि ICC तेच म्हणलं, सॉरी, तुमची केस मजबूत नाही, पुरावे द्या, नाहीतर हा मुद्दा इथेच संपला असं समजा. म्हणजे पायक्रॉफ्ट यांच्यावर कुठलीही शिक्षा नाही, त्यांची जागा बदलली नाही, फक्त त्यांनी गैरसमज झाल्याबद्दल मोठ्या मनाने माफी मागितली. आणि पाकिस्तान ते सुरुवातीला खूप आक्रमक होते, पण अखेरीस UAE विरुद्धचा सामना त्यांनी खेळलाच. तोही तासभर उशिरा सुरू झाला, पण सामना रद्द करायची हिंमत काही त्यांनी दाखवली नाही. आणि त्यांच्या या ॲक्शनसाठी PCB आणि त्यांचा संघ चांगलाच गोत्यात येणार असल्याचं चित्र समोर आलंय. कारण आलेल्या रिपोर्ट्सनुसार आता ICCने PCBला एक कडक शब्दांचा ईमेल पाठवलाय, ज्यात त्यांनी UAE विरुद्धच्या सामन्यापूर्वी केलेल्या ॲक्शनचं जस्टिफिकेशन मागितलंय. तसंच काही ठोस कारण नसेल तर गरजेची कारवाई केली जाणार असल्याचंही त्यात लिहिल्याचं बोललं जात आहे. आता इथे मोठा प्रश्न उरतो, खरंच हा प्रकार फक्त मिसकम्युनिकेशन होता की ICCने पाकिस्तानचा दबाव नाकारत आपली सत्ता दाखवली? कारण बघा, भारत पाकिस्तान सामना आणि त्यात कॅप्टन्समध्ये हँडशेक न होणं हा छोटा मुद्दा नाहीये. क्रिकेट हा फक्त खेळ नसतो, तर दोन देशांमधील भावनांचा संग्राम असतो. आजपर्यंत आपण पाहिलंय, भारत पाकिस्तान म्हणजे क्रिकेटपेक्षा जास्त नरेटिव्ह आणि ड्रामा. पण यावेळी सामना संपल्यानंतरचं नाटक लोकांच्या चर्चेचं कारण बनलं. ICC मात्र ठाम उभं राहिलं, आमच्या रेफरीवर आम्हाला विश्वास आहे, तुमचं म्हणणं आम्हाला मान्य नाही. आणि त्यामुळे एक गोष्ट स्पष्ट झाली, पाकिस्तान कितीही दबाव आणो पण ICC नेहमीच आपली बाजू धरून ठेवणार. शेवटी एक गोष्ट मात्र नक्की आहे, कितीही झालं तरी सत्य हे कधी ना कधी बाहेर येतच आणि शेवटी सत्याचाच विजय होतो. मग मित्रांनो, तुमचं मत काय आहे? हा खरंच गैरसमज होता की यात काहीतरी मोठं राजकारण दडलंय? कमेंटमध्ये तुमची मतं नक्की लिहा आणि अशाच क्रिकेटमधल्या अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.